जाग, श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारे श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जट नमस्कार मी मेघा जगताप बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक संतोष उर्फ साहेबराव कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त दत्त कॉलनी येथे वृक्षरोपण आणि नामकरण सोहळा संपन्न बातमी आहे जतची काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय नगरसेवक श्री संतोष उर्फ साहेबराव कोळी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक दोन दत्त कॉलनी येथे एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला या प्रसंगी सुशोभीकरण कामाचा शुभारंभ देखील करण्यात आला कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून उपस्थित असलेले माजी आमदार विक्रमसिंह हो सावंत यांच्या हस्ते वृक्षरोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला पर्यावरणाचे रक्षण करण्याच्या संदेशासह हा कार्यक्रम पार पडला तसेच या भागातील नागरिकांची अनेक दिवसांपासूनची मागणी लक्षात घेऊन प्रभागातील अंतर्गत रस्त्यांचे आणि कॉलनीतील रस्त्यांचे नामकरण करण्यात आले ज्यामुळे परिसराला एक नवीन ओळख मिळाली प्रभागातील गल्लीच्या सुरुवातीला रस्त्याचे नाव आणि त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला राहणाऱ्या ना नागरिकांची नावे असणारा फलक लावण्यात आला यावेळी बोलताना माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी नगरसेवक संतोष उर्फ साहेबराव कोळी यांच्या कार्यक्षमतेचे आणि समाजाप्रती असलेल्या बांधिलकीचे तोंड भरून कौतुक केले त्यांनी सांगितले की, की जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आणि परिसराचा विकास साधण्यासाठी संतोष कोळी नेहमीच तत्पर असतात त्यांच्यासारख्या लोकप्रिय खऱ्या अर्थाने परिसराचा विकास होतो या खास प्रसंगी प्रभागातील सर्व नागरिकांनी एकत्रित येऊन संतोष उर्फ साहेबराव कोळी यांचा वाढदिवसानिमित्त जाहीर सत्कार केला त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या या सत्काराने संतोष कोळी भारावून गेले आणि त्यांनी नागरिकांचे मनोमन आभार मानले या कार्यक्रमाला माननीय सुजय नाना शिंदे मार्केट कमिटीचे सभापती डॉक्टर विजय पाटील माननीय बाबासाहेब कोड तुकाराम माईसर दिलीप धोत्रे निलेश बामणे माननीय अण्णू बाबर महेश पवार श्री बल्लारी प्रमोद सावंत शिवकुमार तांगडी आप्पासाहेब चव्हाण यांच्यासह प्रभागातील अनेक प्रतिष्ठित आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नागरिकांनी स्वयंफूर्तीने या कार्यक्रमात सहभाग घेऊन आपल्या लोकप्रतिनिधी प्रति असलेली आस्था व्यक्त केली बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद